ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गेल्या 4 दिवसांपासून राहुरी शहर आणि ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झालाय आणि या पावसामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. शहरामधील सुनील राऊत यांच्या दुकानाची एक भिंत आणि छत पडून प्रचंड मोठं नुकसान झालंय. गेल्या 4 दिवसांपासून राहुरी शहर आणि तालुक्यात मोठ्या प्रमाणावरती पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी प्रचंड असा पाऊस झालाय. 28 सप्टेंबर रोजी रात्रभर सुरू असणाऱ्या पावसानं हाहाकार उडवला. शहरामध्ये लोहार गल्ली येथील सुनील दत्तात्रय राऊत यांचे राजेंद्र फर्निचर या दुकानाची भिंत आणि छत पहाटे 6च्या सुमारास कोसळलंय. दुकानामध्ये कोणीही नसल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली आहे. मात्र दुकानामधील मशीन, हत्यारं, फर्निचर तसेच एक दुचाकी याचं नुकसान झालंय. त्याचबरोबर मध्यरात्रीच्या दरम्यान पीपल्स बँकेच्या शेजारी दायमावाड्यामध्ये अभिजित सुरेश दायमा यांच्या घराची भिंत कोसळून त्यामुळे घरामधील सामानाचं नुकसान झालंय. सुदैवानं घरामध्ये आणि आजूबाजूला कोणीही नसल्यानं जीवितहानी टळली आहे, मात्र आर्थिक नुकसान झालंय. पावसामुळे शहरामध्ये अनेक ठिकाणी पडझड झाली आहे, अनेकांचं नुकसान झालंय. शासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुनील राऊत यांनी केली आहे. तर याप्रसंगी मच्छिंद्र तनपुरे, राजेंद्र दुधाडे, कृष्णा पोपळघट, सुनील गोंधळी, लखन राऊत, किरण तोडमल, ओंकार लांडगे, स्वप्नील राऊत, निलेश राऊत, किरण गुंजाळ, बापू ढोले, अमोल रणसिंग, गोविंद दहिवाळकर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
माझे नाव लखन अनिल राऊत, लोहार गल्ली, राहणार राहुरी. सदर आमचे दुकानचे पत्रे व भिंत कोसळून मशिनरी व बरेचसे सामानाचे गाडीचे नुकसान झाले आहे. सदर नुकसानी शासनाने तात्काळ पंचनामा करून दखल घ्यावी, नुकसान भरपाई द्यावी.
2 दिवसापासून जो मुसळधार पाऊस चालू आहे आणि काल जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे आमच्या गल्लीतील सुनील राऊत यांच्या दुकानाचं जे नुकसान झालंय. काल रात्री जो जास्त पाऊस झाला त्याच्यामुळे यांचा घराचा दुकानाची जी जागा आहे ती कोसळली आणि भिंती भिंती पण पडल्या घराच्या. आतमध्ये त्यांच्या सामानाच्या मशिनरी, कामाच्या मशिनरी, शिवाय त्यांची गाडी होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, तरी पण शासनाने पंचनामे करून योग्य ते त्यांना रक्कम मिळावी ही शासनाची विनंती.
मी सुनील दत्तात्रय राऊत. आमचं राधिका फर्निचर दुकान आहे. रात्रीच्या पावसाने अचानक कोसळले व मशिनरी, रंदा मशीन, कटर मशीन, झिकझॅक मशीनचे फार मोठे नुकसान. आतमध्ये गाडी पण होती, तिचे फार फार मोठे नुकसान झाले. तरी आम्हाला प्रशासनाने आर्थिक पंचनामा करून आर्थिक मदत मिळावी ही विनंती सरकारला.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.